नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र ढाकणे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि मित्रांनो, उद्याचा दिवस आपल्यासाठी खास आणि महत्त्वाचा असणार आहे, कारण आपण खास करून उद्या दिवाळी साजरी करणार आहोत. तुम्ही करणार, मी करणार, प्रत्येक भारतातला व्यक्ती करणार. आणि कारण आपल्या अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं मंदिर तयार आहे आणि उद्या मूर्त बी स्थापन होणार आहे. मग उद्या भव्यदिव्य असा सोहळा आणि प्रत्येक देशवासीला, भारतवासीला, प्रत्येक भारतातील व्यक्तीला माझी एक विनंती आहे की आपण हा दिवस साजरा केला पाहिजे 100% आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केला पाहिजे, कारण प्रत्येकाला कळायला पाहिजे की आपण आपल्या देवासाठी, कारण साक्षात उद्या आपल्या जगाचे पालक आपल्या भेटीस येणार आहेत, मग आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे आणि व्यवस्थित भजन केलं पाहिजे. प्रत्येकाने भजन ठेवा, रांगोळ्या व्यवस्थित, आपण दिवाळीला जसे दिवे लावतो तसे दिवे बी लावा आणि फटाकडे तर वाजणारच आहेत, त्याच्यात काही विषय नाही. मग उद्या होणारा जल्लोष तुम्ही सगळे बघणार, मी बी बघणार, कारण असं मंदिर अख्ख्या भारतामध्ये नाही तर कुठेही बघायला भेटणार नाही. तर पहिल्यांदाच आपल्यासाठी ते मंदिर होत आहे आणि आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी तिथं नाही तर घरी बसून ते तो दिवस साजरा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि प्रत्येकाने दिवाळी बनायची आहे, प्रत्येकाने दिवाळी म्हणूनच साजरी करायची आहे. चला मग मित्रांनो, थांबतो इथंच. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. माझ्या चॅनलला कोणी सबस्क्रायबर केलं नसेल तर नक्कीच सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि भेटू पुन्हा पुढल्या लेटेस्ट व्हिडिओमध्ये. आणि माझे व्हिडिओ चांगले असतात मित्रांनो, भजन बिजन, गवळणी बिवळणी माझ्या चॅनलवरती असतात, तर तुम्ही नक्कीच बघत राहा. आणि माझ्या चॅनलला कोणी सबस्क्रायबर केलं नसेल तर पुन्हा एकदा विचारतो.